नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपली जी सरळ सेवेची सिरीज आहे, आदरणीय विठ्ठल बडे सरांचं जे जी के वन लायनर रिव्हिजनसाठी बेस्ट बुक, याच्यातले जे काही आता सध्या आपण समाजसुधारक कंप्लीट करत आहोत, तर ते आपण आज बघणार आहोत महर्षी धोंडो केशव कर्वे. आता आजच्या याच्यात मी महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं कंप्लीट करते, पण पुढच्या वेळेस मी काय प्रयत्न करणार आहे, जे काही छोट्या छोट्या म्हणजे अगदी छोटे छोटे दिलेले आहेत, बरोबर, तर ते मी एक सात आठ एका व्हिडिओमध्येच कंप्लीट करायचं ठरवते, असं माझं टार्गेट असणार आहे. आज मी एकच समाजसुधारक घेते कारण मला थोडंसं तुमच्याशी बोलायचं आहे. व्हिडिओ तसा शॉर्ट आहे पण मला थोडंसं बोलायचं आहे म्हणून तो थोडा लॉंग होऊ शकतो. तर पहिली गोष्ट ही लक्ष सॉरी पहिली गोष्ट ही लक्षात घ्या की आता याच्यावर ऑलरेडी मी इन डिटेल महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्यावर मी combine मुख्य परीक्षेला जे काही प्रश्न आलेले आहेत ते प्लस बाकी अदर काही इन्फॉर्मेशन आहे ती एकत्र करून मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये मी अजिबातही कोणत्या जास्त गोष्टी एक्सप्लेन करण्याच्या फंदात पडणार नाही आहे, ठीक आहे, कारण आपला हाही वेळ महत्त्वाचा आहे आणि माझा तर आहेच आहे, मला अजून बऱ्याच सिरीज कंप्लीट करायच्या आहेत. तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो एक बावीस मिनिटाचा व्हिडिओ आहे, तिकडे जा, ज्यांना हवा असेल तो ते बघू शकता. ज्याच्यात मी पाठ कसं करायचं, यांच्याशी रिलेटेड अजून इतर समाजसुधारकांसोबत कसं कोरिलेट करायचे, ह्या सगळ्या गोष्टी मी सांगत असते. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर हा व्हिडिओ हा प्लेन असणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, एका स्टुडंटची कमेंट होती, त्या अनुषंगाने मला बोलायचं होतं. झालं आहे माझं त्या स्टुडंटसोबत बोलणं, तर त्या स्टुडंट्सची कमे पण इतर सगळ्यांना माहिती व्हावी आणि त्या स्टुडंटलाही अजून थोडंसं बोलता मला माहिती देता यावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर बघा, त्या स्टुडंट्सची कमेंट अशी होती की मॅडम, सरळ सेवेसाठी जे काही आधीचे पी वाय क्यू झालेले आहेत त्याचं एखादं बेस्ट बुक आहे का ज्याच्यात एक्सप्लेनेशन पण असेल. प्रश्न समजला? सरळ सेवेचं असं बुक ज्याच्यात पूर्व प म्हणजे जे पहिले झालेले आहेत प्रश्न ते पण एक्सप्लेनेशन पण असेल. हं, आता माझा प्रश्न त्यांना असा होता की सरळ सेवेचे नेमके कोणते, बरोबर, सरळ सेवा ते एक नाही आहे, तलाठी आहे, पोलीस भरती आहे, नगर परिषद आहे, अशा खूप असतात ना. तर मग ते त्याच्यानंतर <coughs> त्याला त्यांनी मला आन्सर दिला टी सी एसचे पेपर, टी सी एसचे. मग बघा, आणि नंतर मी त्यांना हे म्हटलं होतं, आता हे बोलायचं झालं, मी आता ह्या गोष्टीवर बराच विचार केला खरं, आणि मी त्यांना म्हटलं एक काम करा, तुम्ही मला कॉल करा, मग मी तुमच्याशी बोलते, कारण काही काही गोष्टी मला खूप महत्त्वाच्या असतात ज्या सांगायच्या असतात, सगळ्याच मी मॅसेजमधून डिलिव्हर करू शकत नाही आणि तो ते टायपिंगला पण बराच वेळ जातो. ठीक आहे, ते काही कामात होते म्हणून त्यांनी काही कॉल करू नाही शकले, ते प्रवासात होते. पण मला आता या अनुषंगाने दोन गोष्टी सांगायच्या, एक त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आणि एक तुम्ही ज्या पद्धतीने माझ्याशी बोलताना रिप्रेझेंट होता त्याच्याबद्दल. हां, आता एक बघा, त्या सरांच्या प्रश्नाला मी उत्तर नंतर देते.
पण मला एक सांगायचं आहे, आता काही काही स्टुडंट्सला मी खरंच म्हणते मला कॉल करा. ते कॉल करा याच्यासाठी असतं आणि कोणत्या क्रायटेरियामध्ये कॉल करा मी म्हणते, एक लक्षात ठेवा. एक तर मला खूप जास्त बोलावं लागणार असेल, हा माझा पहिला क्रायटेरिया. आणि नंतर मला कम्फर्टेबल फील झालं पाहिजे बोलताना. काही काही स्टुडंट माझे असे आहेत जे खूप आधीपासून, मी आत्तापर्यंत एका स्टुडंटसोबत बोललेली आहे. त्या स्टुडंट्सचा प्रश्नच असा होता, मला थोडं काउन्सिलिंग पण करावं लागणार होतं. सो तर मग कोणत्या क्रायटेरियामध्ये मी सांगते की हो तुम्ही बोला माझ्याशी, मी स्वतःहून सांगते मला कॉल करा. आणि कालचे जे सर होते त्यांना मी दुसरी व्यक्ती अशी होती ज्यांना मी म्हटलं कॉल करा तुम्ही मला. तर एक तर त्यांचा प्रश्न काय, जर मला खूप बोलावं लागत असेल त्याच्यासाठी मी म्हणते मग मला ते सोयीस्कर होतं. दुसरा एक ऑप्शन मी ठेवते की मग माझं जे बोलणं असतं ते मी कसं आत्ता जशी व्हिडिओतून बोलते आहे ते एक मी डिलिव्हर करू शकते व्यवस्थित. हां, नंतर एक अजून क्रायटेरिया असतो, कोणत्या विद्यार्थ्यांना मी खूप आधीपासून ओळखते. एक फ्रिक्वेन्सी, एक रेपो, एक एक असं व्यवस्थित मेंटेन झालेलं असतं, एक ओळख. जरी आपण पाहिलेलं नसतं, एकमेकांना ओळखत नसतो, पण आपल्याला माहिती असतं हां तुम्ही तुम्ही तर मला बघितलेलं आहे व्हिडिओ थ्रू, पण मी तुम्हाला बघितलेलं नसतं. पण एक तुमच्याशी ओळख झालेली असते तुमच्या मेसेज थ्रू, त्याच्या थ्रू मी तुम्हाला ओळखायला लागलेली असते. मग तेव्हा मला कम्फर्टेबल फील होतं, तेव्हा त्या सेकंड माझा क्रायटेरिया असतो, मी तेव्हा पण म्हणू शकते की हा माझ्याशी फोन करून बोला, मला खूप बोलावं लागणार आहे. नंतर कधी कधी असं असतं समोरच्या समोरचा म्हणतो की मॅडम तुम्ही मला कॉल करा. कधी कधी मला जमत नाही कारण रात्र झालेली असते, बरोबर. आत्तापर्यंत एका सरांनी मला बोललेलं, एक तर मॅडम मेसेज थ्रू सांगा, नाही तर मला कॉल केला तरी चालेल, पण तेव्हा झाली होती रात्र, त्यामुळे मी त्यांना कॉल केला नाही. दुसरी गोष्ट असते की मग माझं काय, तर मग मला ती जी त्यांचा जो मुद्दा असतो ना तो पण मार्गी लावायचा असतो. कारण मी तुमच्या खरंच कोणी जर माझ्या जिद्दीला सलाम म्हणत असेल ना तर खरंच तुमच्या जिद्दीला पण सलाम. तुम्ही ज्या सत्याने माझ्याशी बोलतात, म्हणजे जे तुम्ही म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहे काही काही स्टुडंटला की ज्या पद्धतीने ते माझ्यावर ट्रस्ट करतात ना, की म्हणजे त्या ट्रस्टला माझ्याकडे तोडच नाही, शब्दच नाही आहे की ज्या लेव्हलला जाऊन तुम्ही माझ्यावर विश्वास टाकता. मग मी पुन्हा सांगते, ती माझ्या खांद्यावरची जबाबदारी खूप जास्त वाढलेली असते असं मी समजते, आणि तेवढीच माझी भावनात्मक गुंतवणूक पण तुमच्यात होऊन जाते. हां, हे तुमच्याच बाबतीत नाही, माझे जे काही ऑफलाईनचे स्टुडंट आहे, जे तुम्ही ऑनलाईनचे स्टुडंट आहात, ऑनलाईनचे स्टुडंट माझ्या आयुष्यात आधी आलेले आहेत, ऑन ऑफलाईनचे नंतर आलेले आहेत. ऑफलाईनशी माझी होते ओळख हळूहळू. तर तर त्यामुळे माझं एक जेव्हा एखादी व्यक्ती खूप विश्वासाने मला काही विचारते तर त्या रूट लेवलला जाऊन आणि त्या ती जेव्हा तिचे प्रूफ देत असेल की माझे हे असे असे रिझल्ट आहे, हे आहे, ते आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा, तेव्हा मग मला ती जेन्युनिटी कळते की बापरे किती जेन्युन आहे ही व्यक्ती आणि या व्यक्तीचा किती विश्वास आहे माझ्यावर. ठीक आहे, एक तर पहिली गोष्ट मी ट्रस्ट ह्या गोष्टीला खूप मान मानते, म्हणजे लहानपणापासून.
विश्वास मिळवणं आणि तो टिकवणं फार मोठी गोष्ट असते. तर तो विश्वास तुम्ही पण मिळवत चला आणि मिळवलेला विश्वास टिकवत पण चला आणि एकेका व्यक्तीला जपा आयुष्यात, कारण नातं निर्माण व्हायला आणि ते पुढे दृढ व्हायला हां याला एक कालावधी गेलेला असतो आणि मग जे एक नातं निर्माण होतं ना ते मग आयुष्यभरासाठी असतं. ठीक आहे. तर मग हे एक सांगायचं होतं की मी कोणत्या क्रायटेरियामध्ये म्हणते की फोन करा, माझं हे एक सांगून झालं. आणि बाकी तर मग मी कधी कधी मला त्या विद्यार्थ्याची क्वेरीच इतकी डेंजर असते किंवा तो बिचाराच इतका संभ्रमात असतो की मी करू काय. मग त्या क्षणाला मला सकाळ व्हायची वाट बघायची इच्छा नसते, माझ्याकडे वेळ असतो, मी त्या क्षणी त्या गोष्टीचा विचार केलेला असतो, त्या क्षणी त्या गोष्टीचा विचार केलेला असतो, त्या भावना माझ्या त्या मॅसेजमध्ये आलेल्या असतात. तो जर वेळ निघून गेला तर त्या टेम्पो तो निघून जातो. ठीक आहे. त्यामुळे मला गरज असते की मी आत्ता विचार करते ना, आत्ता माझ्या विमानात काय विचारचक्र चालू आहे ते आत्ताच्या आत्ता मॅसेजमध्ये लिहायचं आणि डिलिव्हर करून द्यायचं पुढे. मग तसं मी त्या विद्यार्थ्यांना मॅसेज करून देते. आणि हे तर आहे, मला बोलावं किती लागणार आहे त्यानुसार पण माझं असतं की एक तर तुम्ही मला कॉल करून घ्या, पण विद्यार्थी पण तेवढा खरा पाहिजे. तुम्हाला कळत असेल आता जे कोणी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आलेले आहेत त्यांना कळतं आहे की मी कशी तुमच्याशी बोलते आहे आणि कशा पद्धतीने मी पण तुम्हाला गायडन्स करते आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट, त्या सरांचा जो प्रश्न होता त्याला उत्तर द्यायचं आहे. बघा, तर त्यांचा जो प्रश्न होता तर मला त्यांना हे सांगायचं होतं की असं पुस्तक तर माझ्या नजरेत नाही आहे. त्यांनी ते पण मला खूप विश्वासाने विचारलं होतं. तर पहिली गोष्ट, असं पुस्तक तर माझ्या नजरेत नाही आहे, पण आदरणीय विठ्ठल बडे सरांचे जे काही पांढरा घोडा आणि काळा घोडा पण आहे की नाही मला माहीत नाही. तर पांढरा घोडा जे काही पुस्तक आहे त्याच्यात जर असतील एक्सप्लेनेशन दिलेले तर ते एकदा जाऊन बघा. मी पुन्हा सांगते, मला माहीत नाही, मी एकदाच काहीतरी रिव्ह्यू सरांचंच चॅनल मी फॉलो केलेलं आहे, सरांचं मी बघत असते, क्वचित बघते, पण एकदा मग त्याच्यात आहे की नाही मला माहिती नाही. मी पुन्हा सांगते, मला माहिती नाही आहे, हे फक्त तुम्ही जा आणि तुम्ही बघा. त्याच्यानंतर दुसरं मला सांगायचं होतं त्या पुस्तकाव्यतिरिक्त, मी ते पुस्तक रेफर करतच नाही आहे, मला माहिती नाही, जस्ट मी तुम्हाला सांगते असेल तर, पण त्याही मला पुस्तकं नाहीच माहिती ॲक्च्युली. पण त्या व्यतिरिक्त मला तुम्हाला एक सांगायचं आहे, यूट्यूबवर असे खूप ऑथेंटिक यूट्यूब चॅनल आहेत. ऑथेंटिक म्हणते म्हणजे ते शिक्षक लोक पण खूप चांगले आहेत आणि जे शिकवतात पण त्यांची ती म्हणजे ती लेव्हल पण त्याच लेव्हलचे आहेत ते. आणि ज्यांनी T C S I B P S पॅटर्नचे सगळ्या टाईपचे प्रश्न घेतलेले आहेत, पी वाय क्यू म्हणते मी, पी वाय क्यू, मग ते कोणत्याही एक्झामचे असू दे, तलाठी, पोलीस भरती. तर बघा आता किती म्हणजे बघा, जी के जी एस असतं, मराठी इंग्लिश असतं, मॅथ्स एल आर असतं, हे पी वाय क्यू कॉल करून घेतलेले आहेत यूट्यूबवर. तर मला त्यांना ते एक सांगायचं होतं की जर तुम्हाला पुस्तक मिळत नाही आहे ना, तुम्हाला जसं हवं आहे. तर मग ॲटलिस्ट यूट्यूबवर सर्च करा आणि माझ्यापेक्षा मला वाटतं तुम्हाला जास्त माहिती आहेत आणि शेवटी ज्यांचे नावं झालेले आहेत ते तिथपर्यंत तर तुम्हीही पोचलेले असाल, बरोबर. तर मग असे दोन चार असे काही यूट्यूब चॅनल आहेत जे पी वाय क्यू घेता आहेत आणि जे त्याच्या इर्दगिर्द म्हणजे आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी जे कव्हर करून घेत आहेत, तर तो एक सोपा पर्याय असू शकतो. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोणते यूट्यूब चॅनल तुम्ही ते फॉलो करू शकता. ठीक आहे, मला एक हे सांगायचं होतं. त्याच्यानंतर त्याच सरांनी मला एक पुस्तक पाठवलं. तर त्यांनी विचारलं की मॅडम हे पुस्तक तुम्हाला कसं वाटतंय सांगा. आता त्या पुस्तकात फक्त इंडेक्स दिसली मला, बाकीचं पी डी एफ दिसलं नाही, एक्सप्लेनेशन होतं की नाही हेही माहिती नाही. आणि जर सरळ सेवेच्या एवढ्या एक्झाम त्यांनी जर दिल्या असतील तर ते पुस्तक किती बल्की असेल विचार करा. आणि पुन्हा मग बघता बघता मला रिव्ह्यू दिसले. तर माझं एक स्ट्रिक्टली सांगणं आहे सगळ्या विद्यार्थ्यांना, रिव्ह्यू बघत चला. आता मी म्हणत नाही सगळेच रिव्ह्यू खरे असतील खोटे असतील असं मला म्हणणं नाही, पण शक्यतो रिव्ह्यू दिलेले असतात आणि काही काही विद्यार्थ्यांनी with page with page review दिलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे एवढा माझा अनुभव आहे. समजा एखाद्या क्लासला मी एकेकाळी गेलेली असेल हां, आणि जर ह्या काळात मी जर त्या क्लासचे रिव्ह्यू वाचत असतील हां, तर शंभर टक्के तो रिव्ह्यू तसाच असतो जो मला आणि खरं बोलायला पण हिंमत लागते हां. मग तो सॅल्यूट त्या विद्यार्थ्यांना, त्या विद्यार्थिनींना ज्या खरं परिस्थिती मांडतात आणि लोकांपर्यंत पुढे येतात. मला तुम्हाला हे एक सांगायचं आहे, कृपया रिव्ह्यू बघत चला. आणि एकदम पण आता मी तुम्हाला एक सांगते हं, मी आत्ता मला खूप गरज होती एका चांगल्या डॉक्टरची माझ्याच घरातील एका व्यक्तीसाठी हं, गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट हं. मी स्वतः डॉक्टर असून मी इतक्या कन्सल्टंटच्या अंडर काम केलेलं असून मलासुद्धा एक चांगला डॉक्टर शोधायला खूप कष्ट घ्यावे लागतात. आमची कम्युनिटी डॉक्टरची म्हणजे माझे खूप कॉन्टॅक्टमध्ये आहेत, पण तरी मी हजार वेळा विचार करते की ती व्यक्ती माणूस म्हणून कसा आहे आणि पुन्हा त्यांच्यासमोर गेल्यावर सुद्धा मी स्पष्ट बोलते. कुठेही माझी अशी काय म्हणता, मी जशी आत्ता स्पष्ट बोलते ना तशीच मी कोणत्याही मोठ्या व्यक्तीसमोर बोलू शकते. पण ज्या क्षणी मला ती व्यक्ती भेटली, चांगले गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट भेटले, तेव्हा पण मी त्यांना हेच म्हटलं होतं, सर मी तुम्हाला ओळखत नाही, पण मला डॉक्टरपेक्षा पण एक माणूस म्हणून तुम्ही कसे आहात हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, त्याच्यातच सगळं आलं आणि सुदैवाने मला ते डॉक्टर चांगले भेटलेले. त्याच्यानंतर त्यांनी स्वतःहून मला सांगितलं की मॅडम रिव्ह्यू द्या आमच्या याला. मी रिव्ह्यू खरंच चांगला दिलेला, विषय कुठून कुठे गेला, रिव्ह्यूपर्यंत गेला. मी खरंच रिव्ह्यू चांगला दिलेला आहे आणि त्यांनी मी स्वतः बघितलेलं आहे त्या कशा पद्धतीने पेशंट हँडल करत होते आणि कामाला उरक पण पाहिजे आणि कामाला उरक पाहिजे पण सोबत ते कामही नीटनेटकं झालं पाहिजे. एवढी मोठी टीम हँडल करायची, पेशंटला वेटिंगला पण जास्त ठेवायचे नाही. हे बघा, वर्कलोड असतो, पेशंट वेटिंगला असतात, जर पूर्ण हॉस्पिटलच भरलेलं असेल एक माणूस कुठे कुठे बसणार, पण त्यांची खूप मोठी टीम असते. तेवढ्यातल्या तेवढ्यात मध्येच इमर्जन्सी पण येतात, ते इमर्जन्सी पण घ्यायची, हे जेव्हा आपण डोळ्यांनी बघतो आणि ज्या पद्धतीने त्यांनी आमच्याही घरातील पेशंटला ट्रीट केलं, अप्रतिम. माझ्याकडे खरंच शब्द नाही आहे त्या सरांसाठी. तर मग नक्कीच मी असे रिव्ह्यू देऊन टाकते. हां, तर मग जे रिव्ह्यू खरे आहेत ते खरे आहेत आणि मला एखाद्या ठिकाणी नसेल द्यायचा, मला ती व्यक्तीच पटत नसेल, मी देणार नाही एक वेळ, पण कोणी विचारायला आलं तर मी शंभर टक्के देईन. हां, पण शक्यतो रिव्ह्यूवरून हा विषय निघालेला आहे. रिव्ह्यू बघा, काही काही विद्यार्थी खरंच त्यांनी रिव्ह्यू दिलेले असतात, विथ पेज दिलेले असतात की मी तुम्हाला दाखवतो ह्या पेजवर असं असं आहे. आणि यापूर्वीच आपलं बोलणं झालेलं की एखाद्या पुस्तकात चुका असतील, एका स्टुडंट्सने मला विचारलेलं, पण बघा जर एखाद्या पुस्तकात खूपच चुका असतील ना तर मला माहीत नाही कोणत्या पुस्तकात किती, पण सारखं सारखं आता बघा त्यांनी कोणत्या पुस्तकाविषयी मागे विचारलं होतं, जे पुस्तक मी हेच शिकवते हं, याच्यात चुका आहेत असं मग मी घेऊ की नको, त्याच्यावर ऑलरेडी बोलणं झालेलं आहे. पण जेव्हा या पुस्तकाचं लेखकच, हां, या पुस्तकाचे जे लेखक आहेत ते स्वतःच सांगतात, ते स्वतःच काहीतरी मार्ग काढून देतात, मग अशा वेळेस, आणि मी पुन्हा सांगते भरमसाठ चुका आहेच तर मग मी हे नाही करणार, सपोर्ट नाही करणार, कारण मी चुकांना थोड्याफार चुकांना मी ग्राह्य धरू शकते, पण खूपच चुका असतील, पावला पावलावर चुका असतील, प्रत्येक वाक्य वाचायला आपल्याला आपलंच डोकं लावावं लागत असेल, अरे बापरे, मग मग आपल्याला सारखंच अलर्ट राहावं लागत असेल, तर त्या गोष्टीला मी पाठिंबा देणार नाही. त्यामुळे माझं म्हणणं काय आहे की रिव्ह्यू बघत चला किंवा दहा लोकांना विचारा आणि मग पुढे पुढे मार्गक्रमण करा. तसंच मी ह्या बाबतीतही म्हणते, उद्या तुमच्यातले कोणी आज राज्यसेवेच्या इंटरव्ह्यूला झाले किंवा अजून कोणत्या इंटरव्ह्यूला जायचं असेल तर कृपया सिनियर्स सिनियर्स कधी मला नाही वाटत इंटरव्ह्यूच्या बाबतीत खोटं बोलतील, म्हणजे मी तर अजिबात नाही, माझं सगळं कर्मावर लिखित असतं. म्हणजे मी असा विचार करते की हे सगळं बघणारा भगवंत आहे आणि जे आपण युनिवर्समध्ये टाकतो तेच सगळं फिरून फिरून आपल्याकडेच येतं. म्हणजे तुम्ही जर एखाद्याला वाईट गोष्ट दिली ती त्याच्याकडे जाण्यापेक्षा आपल्याकडेच येणार आहे, ह्या मताची मी आहे. हां, आणि माझं नेचर आधीपासून खऱ्याच्या मार्गाने चालणारं आहे. तुम्ही माझ्याशी रिलेटेड कधी कोणालाही काही विचारणार ना, त्या मॅडम कशा आहेत, ते तुम्हाला माझं जे आहे ना, एक तर त्या स्पष्ट वक्त्या आहेत आणि खोटं शक्यतो त्या बोलणार नाही, असंच तुम्हाला रिव्ह्यू मिळेल माझ्याविषयी. तर मग माझं म्हणणं काय होतं, तुम्ही जेव्हा कोणत्या क्लासेसच्या इंटरव्ह्यूला जायचं असा जर कधी तुम्हाला प्रश्न पडला ना, तर खरंच ज्यांनी ज्यांनी दिलेले आहेत ना त्यांना त्यांना विचारा, त्यांच्याकडून खरे रिव्ह्यू मिळवा आणि मग तिथे तिथे इन्व्हेस्ट करा तुमची फिजिकल, मेंटल, इकॉनॉमिक. ठीक आहे, कारण मला माहिती आहे इंटरव्ह्यू देण्याच्या काळात पण किती दमछाक होते. काही काहींनी तर एका दिवसात तीन तीन मॉक दिले, मी दोन तीन दिवसात दोन मॉक दिले, कारण शेवटी मग मलाही माझं सगळंच मेंटेन करून हे करून माझी प्रायव्हसी प्रायव्हसी म्हणजे ॲज अ लेडीज मलाही माझी सिक्युरिटी मेंटेन करावी लागते, एका ठराविक वेळेत जाणं, व्यवस्थित माझ्या माझ्या जिल्ह्यात वापस येणं, या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग मला आणि ऑथेंटिक इंटरव्ह्यू, मॉक इंटरव्ह्यू देणारे मी निवडते. तर मग अशा पद्धतीने प्रत्येक याच्यात तुम्ही थोडाफार विचार करा. मला माहिती आहे हे हे बोलणं जास्त झालेलं आहे, पंधरा मिनटं मी बोलतेच आहे, पण पुन्हा सांगते तुम्ही स्किप करू शकता, तुम्ही पुढे निघून जाऊ शकता. मला हे सांगणं खूप गरजेचं आहे. जसं मी त्या सरांना म्हटलं तुम्ही मला कॉल करा, तर मग आता त्या अनुषंगाने, आता आमचं मॅसेज थ्रू बोलणं झालेलं आहे, पण त्या अनुषंगाने मला हेच सांगायचं आहे की अशा पद्धतीने जर तुम्ही असतील चांगले यूट्यूब चॅनल, तुम्ही त्यांना फॉलो करा, त्याच्यात तुमचे सगळेच होतील, मराठी, इंग्लिश, मॅथ्सला आणि जी के जी एस घेतलेले आहेत, चांगले शिक्षक लोक आहेत. ठीक आहे, तर मग तुम्ही एक त्या मार्गाने जाऊ शकतात. आणि पुस्तकं घेताना खरंच जर कोणी म्हणत असेल भरमसाठ चुका आहेत, असं आहे तसं आहे, तर मग विचार करा घ्यायचं का नाही घ्यायचं ते. ठीक आहे, आपण पुढच्या आणि शंभर टक्के लक्ष व्ह्यूज काय म्हणतात रिव्ह्यूजवरच ट्रस्ट करा असंही नाही म्हणत मी, पण आता जेवढं जेवढं मी बघत गेली आहे ना की एखादा रिव्ह्यू मला वाचायचा आहे, हां, आणि मग रिव्ह्यू कसा आहे, आता समजा अनोळखी ठिकाणी, आता समजा आपण हॉटेल बुक करतो त्याचे पण रिव्ह्यू असतात, हां, मग समजा खरंच रिव्ह्यू चांगले असतील तर काय हरकत आहे, म्हणजे आपल्याला रिव्ह्यू चांगला मिळाला, आपण त्या रिव्ह्यूवर भरोसा ठेवून तिकडे गेलो, बरोबर, आणि आपल्यालाही चांगलीच वागणूक मिळाली, सगळं चांगलं झालं, तर मग अर्थात तो रिव्ह्यू खरा आहे. पण कधी कधी काही रिव्ह्यू खोटे पण मिळू शकतात, म्हणजे श सगळं शेवटी नशिबावर पण काही गोष्टी असतात, तर त्यामुळे बघा आता तुम्ही कसं मार्गक्रमण करायचं ते. पण माझं जस्ट एक तुम्हाला सांगणं आहे, आणि जिथे विथ प्रूफ विद्यार्थी देतात तर मग ते मानायला काही हरकत नाही आहे. ठीक आहे, बघा महर्षी धोंडो केशव कर्वे, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्त्रियांसाठी केलेल्या कामामुळे त्यांना डॅश डॅश असे म्हणतात, तर काय स्त्रियांचे कैवारी. महर्षी धोंडो केशव कर्वे यांना महर्षी ही पदवी कोणी बहाल केली, तर लोकांनी. महर्षी कर्वे यांच्यावर डॅश डॅश आणि डॅश डॅश या वृत्तपत्रांचा विशेष प्रभाव होता, तर केसरी आणि सुधारक कोणाचे आहेत, म्हणजे सुधारकचे संपादक कोण, गोपाळ गणेश आगरकर. मराठा आणि केसरी, केसरीचे पण कोण, गोपाळ गणेश आगरकर, जे मराठीत होतं, केसरी जे मराठीत होतं, हां, आणि मराठा जे इंग्लिशमध्ये होतं. मराठाचे संपादक कोण, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, आणि केसरीचे कोण, गोपाळ गणेश आगरकर. सुधारकचे कोण, गोपाळ गणेश आगरकर. ठीक आहे, अठराशे त्र्याण्णवमध्ये विधवा विवाहोत्तेजक मंडळीची स्थापना कोणी केली, महर्षी धोंडो केशव कर्वे. महर्षी कर्वे यांनी डॅश डॅश यांच्यासोबत अनाथ बालिकाश्रम या संस्थेची स्थापना हिंगणे येथे केली, तर राघो भांडारकर यांच्यासोबत. ठीक आहे, महर्षी कर्वे यांनी राघो भांडारकर यांच्यासोबत अनाथ बालिकाश्रम या संस्थेची स्थापना हिंगणे येथे केली. एकोणावीसशे सातमध्ये महर्षी कर्वे यांनी महिला विद्यालयाची स्थापना कुठे केली, तर हिंगणे या ठिकाणी केली. ठीक आहे, भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना डॅश डॅश पुण्यात कोणी केली, तर सॉरी भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे सोळा पुण्यात कोणी केली, तर महर्षी कर्वे यांनी केली.
आता बघा, पहिला प्रश्न काय होता? एकोणावीसशे सात हे वर्ष लक्षात ठेवा, एकोणावीसशे सात हे वर्ष. आणि काय म्हटलंय? महिला विद्यालय म्हटलंय, हो की नाही? आणि कुठे? हिंगणे. आता काय म्हटलंय? महिला विद्यापीठ म्हटलंय आणि वर्ष काय आहे? एकोणावीसशे सोळा. ह्या गोष्टी जरा लक्षात ठेवा हं. आणि कोणी केली? महर्षी कर्वे यांनी केली. पुढे बघा, आत्मवृत्त हे आत्मचरित्र कोणाचं आहे? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं आहे. भारतरत्न पुरस्कार मिळवणारी पहिली महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? महर्षी धोंडो केशव कर्वे, एकोणावीसशे अठ्ठावन्न. मग त्यांचा जन्म कधी झालेला आहे? तर अठराशे अठ्ठावन्न. म्हणजे अशी कोणती व्यक्ती जी वयाच्या शंभराव्या वर्षी त्यांना भारतरत्न मिळाला आहे? तर महर्षी धोंडो केशव कर्वे. आणि अशी कोणती व्यक्ती जी रिसेंटची करंटमध्ये आहे ज्यांना वयाच्या शंभराव्या वर्षी काय मिळालं आहे? तर महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता? महाराष्ट्र भूषण. कोण? तर राम सुतार. ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. राम सुतार यांचा जन्म एकोणावीसशे पंचवीसमध्ये झालेला आणि त्यांना दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाला आहे. राम सुतार कोण? ज्यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटी आणि अजून जे मोठे मोठे शिल्प त्यांनी बनवलेले आहेत ते. तर अशा गोष्टी थोड्या आपल्याला आपल्या मेंदूत आल्या पाहिजे, ठीक आहे. अभ्यास करता करता जसं आपण एक एक पायरी अनुभवाची, अभ्यासाची सगळी वरती चढत जातो, अशा गोष्टी आपण बरोबर आपल्याला रिकॉल होत जातात, ठीक आहे. पुढे बघा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी पहिली महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? महर्षी कर्वे. पुणे येथील एकोणीसशे पंधराच्या सामाजिक राष्ट्रीय सामाजिक परिषदेचे अध्यक्ष कोण होते? महर्षी कर्वे. पुणे येथील एकोणीसशे पंधराच्या राष्ट्रीय सामाजिक परिषदेचे अध्यक्ष कोण? महर्षी कर्वे. भारतरत्न पुरस्कार मिळवणारी सर्वात वयोवृद्ध व्यक्ती कोण? तर महर्षी कर्वे. पुढे बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे हे ऋषीमुनींप्रमाणे वाटतात असे कोण म्हणाले? पंडित नेहरू. महर्षी धोंडो केशव कर्वे हे ऋषीमुनींप्रमाणे वाटतात कोण म्हटले? तर पंडित नेहरू. त्याच्यानंतर महर्षी कर्वे यांचा मृत्यू केव्हा झाला? एकोणीसशे बासष्ट पुणे. म्हणजे असे एकमेव समाजसुधारक ज्यांना एकूण एकशे चार वर्षाचं आयुष्य लाभलं होतं. म्हणजे बघा, अठराशे अठ्ठावन्न ते एकोणावीसशे बासष्ट. हां, निधन कुठे झालं त्यांचं? पुण्यामध्येच झालं. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे जन्म ठिकाण कुठे? तर शेरवली रत्नागिरी या ठिकाणी. हां, निधन पुण्यामध्ये आणि जन्म रे शेरवली रत्नागिरी. एटीन नाईन्टी सिक्समध्ये राघो भांडारकर यांच्यासोबत त्यांनी अनाथ बालिकाश्रम या संस्थेची स्थापना कुठे केली? हिंगणे पुणे या ठिकाणी. हां, अठराशे शहाण्णवमध्ये. आणि समता संघाची स्थापना कोणी केली? महर्षी धोंडो केशव कर्वे एकोणावीसशे चौवेचाळीस. हां, तर अशा गोष्टी थोड्या लक्षात ठेवत चला. आणि पुढच्या वेळेस मी काय करते, आणि हो, माझ्याकडे दोन तीनच माध्यम असतात तुमच्याशी संभाषण साधण्याचे. एक तर मॅसेज थ्रू, एक तर मी तुमच्याशी बोलू शकते आणि एक तर हे ज्याच्याने मग सगळ्यांनाच माहिती मिळणार असते. ठीक आहे, तर मग आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.